उमेदवारी दिली तरी उभारणार आहे, नाही दिली तर मग लोकांची अशी तयारी आहे की तुम्हाला अपक्ष म्हणून सुद्धा आम्ही निवडून आणू. त्यात कुणीही असलेला उगा एखाद्या नेत्याचे थुंके झेलणारा वगैरे असा किडलेला की समाजाचा विश्वास गेले. पाडोळी जिल्हा परिषद गटातून मी उमेदवार उभे राहतोय. म्हणजे त्या 10 गावामधूनही सर्वसामान्य जनतेची, सर्व जातीतल्या लोकांची अशी मागणी जोर धरायला लागली, वरचेवर वाढायला लागलेली आहे की तुम्ही उमेदवार असा, उभे राहा, आमच्यासाठी उभे राहा. तुम्ही आतापर्यंत तुम्ही भरपूर आमच्यासाठी काम करत आलेलं, तुम्ही गोरगरिबाला न्याय देत आलेला आहात. किंवा कुठले गाव विकासाच्या कामातला असेल, पोलिसाच्या प्रकरणामधले असेल, आणि म्हणून जे सगळ्या जातीचे गोरगरीब असलेल्या लोकांना न्याय मिळत नाही, तो न्याय मिळवून देण्यासाठी मी इथे उभा आहे आता सध्या. त्याचबरोबर गाव विकासासाठी जे आहे ना, ग्रामपंचायत स्तरावरून व्यवस्थित असला विकासाचा लोंढा लाभार्थीपर्यंत खरं पोचतच नाही करत, तो पोचावा यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे भरपूर. आणि व्यवस्थित एक आदर्श काम कसं करता येईल या जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून आदर्श कसं काम करता येईल, एक नमुना म्हणून मी लोकांना दाखवून देणार आहे.
विकासाचे काय मुद्दे घेऊन तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जाणार?
आत्ता सांगितलं की की जो विकास आहे विविध प्रकारचा, गावातला सर्वांगीण विकास असेल, जसा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, सर्वसामान्याला त्याची सेवा, तो विकास त्या माणसापर्यंत पोचत नाही. त्यासाठी सुद्धा मला अगदी कार्यरत राहावं लागेल. आणि आत्ता सध्या खेड्याने कसं आहे, काही घराण्याचं राज्य आहे हो सध्या, हुकुमशाही पद्धतीनेच आहे आणि उगे काहीतरी आहे. लोकशाही पद्धतीनं लोकाला कसा न्याय असं मिळतच नाही. तो न्याय मिळवण्यासाठी मी सामाजिक काम करत आत्तापर्यंत आलेलो आहे. आणि थोडंसं कसं आहे, लोक म्हणतात असंही काम करतात, तसंही काम करतात आहे तुम्ही, आणि सत्यावर राहून निवडून येऊन तुम्हाला सोप्या पद्धतीनं काम करता येईल. एक सेवेचं साधन म्हणून तुम्ही, आमचा आग्रह आहे, तो आग्रह डावलू नये, तुम्ही उमेदवार म्हणून उभे राहा असं लोकांचं म्हणणं आहे. आणि वरचीवर त्या लोकांची इतकी मागणी जोर धरायला लागली, लोक फार आग्रह करू लागले. म्हणून मी इथे निवडणुकीसाठी आमच्या पक्षानं मला उमेदवारी दिली.
तरी उभारणार आहे, नाही दिली तर मग लोकांची अशी तयारी आहे की तुम्हाला अपक्ष म्हणून सुद्धा आम्ही निवडून आणू. त्या त्या वेळेला बघू काय होतंय ते. पण एवढी ती लोकांची मानसिकता आहे, या समर्थकाची एवढी तयारी आहे आणि म्हणून त्यांची कदर, त्यांच्या मागणीची कदर म्हणून मला उमेदवारीसाठी उभं राहावं लागेल.
आपण जनतेच्या दरबारात जात आहात, कसा रिस्पॉन्स भेटत आहे, काय सांगाल?
जनतेच्या दरबारामध्ये जात असताना लोक विचारतात म्हणे की आता आता तुम्ही जसं प्रश्न विचारले, तुम्ही केलेलंच आहे की काम, अजूनही तुम्ही पुढे करत राहील, आम्हाला विश्वास आहे. आणि तुमच्यासारखाच असा एक सर्वंकष असलेला आणि लोकप्रिय असलेला, सर्वसामान्याला न्याय देणारा जो उमेदवार आता तुम्ही करत आलेलं कार्य सगळं, आणि म्हणून तुम्ही असलं पाहिजे असा आग्रह लोक करतात. म्हणून तुम्ही उमेदवारी घ्या, उभं राहा, मागे हटू नका. आणि म्हणून मला सुद्धा इथे लढण्याची मी तयारी करू लागलेलो आहे.
पक्षाकडे तशी काय मागणी केलेली आहे का?
केलेली आहे. रितसर सगळं मी आतापर्यंत केलेलं कार्य आहे. 20 वर्ष ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून होतो आणि लोकांच्या मागणीनुसारच होतो. पुण्या मतदाराला त्या निवडणुकीत चहासुद्धा आणि त्यांनी अपेक्षा कधी केलेली नाही. 5 वर्ष तंटामुक्तीचं एवढं पाडोळी गाव, गुंडगिरीचं गाव, पण तंटामुक्त करून दाखवलं आणि असा पुरस्कार सुद्धा शासनाचा मिळालेला आहे मला. ते तंटामुक्तीचा अध्यक्ष म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे, पत्रकारीच्या माध्यमातून सुद्धा. आणि 21 प्रकरणामध्ये पोलिसांनी लाच खाल्लेली, सगळी नावं तारखा सगळे आहेत आणि ती लाच मी त्या त्या माणसाला वसूल करून मिळवून दिलेली आहे. आता याच्याशिवाय आरोग्यविषयक असेल कुणाचं, कुणाला बाबा एखाद्याचं सगळं सर्वनाश झालाय, संसार लयाला गेलाय की दारूच्या व्यसनानं, अशी काही माणसं तोल गेलेली, बरबाद झालेली, त्यांना व्यसनमुक्त केले, अशी डझनावर प्रकरणं मी केलेली आहेत सध्या. पिचले गांजलेल्याला आधार दिलेला आहे, ज्याला ज्याची गरज आहे, माझ्याकडे नाही, मी संपन्न नाही, माझ्याकडे पैसा नाही वगैरे, एखाद्याचं दवाखान्याचा जर खर्च भागवण्याची एवढी आर्थिक दुर्बलता त्याच्याकडे असते, तर मी असं निधी जमा करून देऊन अशा रोग्याला आणि त्या दवाखान्यामध्ये वाचवलेलं आहे. अशा अनेक उदाहरणं आहेत. व्यसनमुक्त केलेले लोक आहेत बरेच, मी सांगण्यासारखे आहेत. आरोग्यविषयक लोकांना, गरजू लोकांना मी सहकार्य केलेलं आहे भरपूर. आणि ग्रामपंचायतमध्ये 20 वर्षाच्या काळामध्ये अजूनही तुम्ही गावात जाऊन विचारा की कसं एक पैसासुद्धा मी ग्रामपंचायतचा लाच म्हणून खाल्ला नाही वगैरे, अशी नोंद आहे सध्या. आणि त्या भागातच आहे बरं का, सगळ्या समाजात आहे. आता मुस्लिम समाजसुद्धा, मी जर हिंदुत्ववादी संघटनेचं काम करत आलो असलो आत्तापर्यंत, राम मंदिराच्या चळवळीचे, कारसेवेच्या वगैरे, तरी मुस्लिमसुद्धा आग्रह करायला लागलेले आहेत मला की तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
शेवटी मतदारांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
मतदारांना आव्हान एवढं की बाबा की माझी मीच नव्हे, माझ्यापेक्षाही जर तुम्हाला उपयोगाचा येणारा, तुमची कामं करणारा कोणी असेल तर त्यांना मतदान द्या. मीच आहे असं समजू नका. माझ्या पक्षाला सुद्धा मी अशी मागणी केलेली आहे की माझ्यापेक्षा लोकसंपर्कित, लोकांच्या विश्वासाला पात्र असलेला जर कोणी उमेदवार द्याल तर मी माघार घेतो. आणि माझ्यापेक्षा मागचा कुणीही असलेला उगा एखाद्या नेत्याचे थुंके झेलणारा वगैरे असा किडलेला की समाजाचा विश्वास गेलेला असा जर कोणी उमेदवार दिला तर मला तिथं बंडखोर म्हणून, अपक्ष म्हणून सुद्धा मला लढावं लागेल. ही तयारी मी आणि माझ्या समर्थक आणि पत्रकारांनी सुद्धा, या मतदारांनी सुद्धा अशी तयारी दाखवलेली आहे.